काय होईल? काय होईल? प्रॉब्लेम होईल का नाही होईल? मग तुम्हाला असं वाटलं की बाबा नाही, पावसाळा नाही, मला हिवाळा पाहिजे आयुष्यभर. कसं शक्य आहे? ऋतूला भोगतात का नाही भोगत? जेव्हा उन्हाळा पडतो तेव्हा स्वतःची काळजी घेतात का उन्हाला म्हणतात थांब, सूर्यदेवाचा यज्ञ करतात? काय करतात उन्हाळा पडल्यावर? ऊन लागल्यावर काय करतात? आणखीन ए सी लावतात, आणखीन सावलीला जातात, नंतर तोंडावर पाणी मारतात. ब्लेमिंग मोडमध्ये आहेत का तुम्ही? नेचरसोबत ब्लेम करतात का? कोरोना सगळं भांडणं खेळलात का? नेचरसोबत फायटिंग केली का? पण आज बघितलं, जीवन जगत असताना तुम्ही तुमच्या परिवारासोबत भांडणं करतात. Yes or no? अनवळखी लोकांसोबत भांडणं करतात. तो काहीतरी बोलून गेला, काही लोकांच्या चेहऱ्याकडे असं बघितलं तरी तुम्हाला राग येतो, येतो का नाही येत? पहिल्यांदाच भेटला आणि त्याच्याकडे बघून तुम्हाला राग आला. मागच्या जन्मीचं लई कर्म डेंजर पेंडिंग आहे त्यासोबत, म्हणून त्याचा चेहरा बघितला बघितला तुम्हाला राग येतो. मग मला असं वाटतं, नेचर सोबत जर फायटिंग करत नाही, त्याला सहन करतात, तर सहनशील तुम्हाला बनावं. वनस्पती बघा, उन्हाळा येऊ, पावसाळा येऊ, हिवाळा येऊ, उभं राहतात का नाही राहत? पालं गाळतात, कधी हिरवे होतात, कधी पिवळे होतात. Yes or no? उन्हाळ्यात तर असं वाटतं काय एक पान सुद्धा झाडाला लागल्या दिसत नाही, पण जसा पावसाळा येतो तसं काय होतं? कसं होतं? काय होतं? हा, मग आपल्या लाईफमध्ये, आपल्या बिझनेसमध्ये पण आहे ना, उन्हाळा येणार, कस्टमर तुटणार, टीमा तुटणार, लोक पळणार, तुम्ही उभं राहायचं. पाऊस आला रे आला, नवीन लेक फुटणार जोरात. Right or wrong? Nature याला तर जीवन म्हणतात. पण लोक काय म्हणतात, आता उन्हाळा लागलाय, तिकडं पावसाळा आहे, तिकडं जाऊन बसूया. हा तिकडं जातो आणि तिकडं उन्हाळा चालू होतो. हिच्या संग जमत नाही, आता बायको संग जमत नाही, हिच्या संग लय उन्हाळा आहे, म्हणून हे म्हणतो डिवोर्स, तीन तलाक, इकडं I love you. आता इकडं उन्हाळा चालू होतो. Right or wrong? आता ह्या मित्रासोबत लय भांडणं झाले, I hate you, block, इकडे येतो, पुन्हा इकडे उन्हाळा चालू होतो. Yes or no? मग जिथं आहे तिथं ऑलरेडी उन्हाळा चालू करून पन्नास साठ टक्के भोगलाय, आता पावसाळा चालूच होणार होता, पण हा बैल दुसरीकडे जाऊन नांगरायला चालू केले यांनी. असं कोण कोण बैल आहे इथं? माझी लँग्वेज थोडी आहे असणार. कोण कोण तयार आहे म्हणजे ऐकायला लँग्वेज आज? हा, शेवटी तुम्हाला ऑपरेशन मला शरीराचं नाही करायचं, कशाचं करायचंय? कशात चाललंय? भीती आतमध्ये, डाऊट आहे आतमध्ये, भांडणं आहेत आतमध्ये, हा आहेत ना आतमध्ये लय भयानक. अरे इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक लेडीज आणि प्रत्येक जेंट्समध्ये भारत नाही, भारताच्या बाहेर दहा देशामध्ये दहा वर्षात बिझनेस घेऊन जाण्याचं ताकद आहे.
पण फक्त ते जागं झालं पाहिजे, ती ऊर्जा आतली जागी झाली पाहिजे, तर तो जोश तयार होऊ शकतो. Right or wrong? मग जर ऋतूला सहन करतात, जर तुमच्या शरीरात आजार आले त्या आजाराला सहन करतात, तर तुमच्या आयुष्यात येणारे नातेसंबंध, तुमच्या आयुष्यात येणाऱ्या परिस्थिती, तुमच्या आयुष्यात येणारे लोक हे कोणी नाही पाठवले, तुमच्या चॉईसमुळं, तुमच्या ऍक्शनमुळं, तुमच्या कर्मामुळं आले. त्याला ऍक्सेप्ट करावं लागल, तर जिंदगी जगता येईल, तर जिंदगी जगता येईल. तर लाईफमध्ये जेव्हा प्रॉब्लेम येतील, पार्ट ऑफ लाईफ, आणि त्या प्रॉब्लेममधून निघण्यासाठी तुमच्याकडे एक आर्ट पाहिजे, ती म्हणजे आर्ट ऑफ लाईफ. प्रॉब्लेम आहे का? बॉलरला विजय सर, बॉलरला म्हणायचं तुझ्या खानदानातलं सगळे आर्ट घेऊन तू बॉलिंग टाक, मी माझ्या खानदानातला सगळा आर्ट घेऊन बॅटिंग करू, आणि मग तू जिंकला काय आणि मी जिंकलो काय, किंवा तू जिंकला काय आणि मी हरलो काय, काही मॅटर नाही. Give your hundred percent, I will give hundred percent. आणि दोघाचा जेव्हा टकराव होईल ना, त्याला म्हणतात रिअल मर्दांगी, रिअल विजय, रिअल लिडरशिप. लढा. हे प्रकृती पण संघर्ष करते एकमेकांना, करते का नाही करत? आपल्याला संघर्ष करणारा कोणीतरी पाहिजे आपल्या आयुष्यात. करा ना संघर्ष, संघर्षासाठी तर जीवन दिलंय. का रडत बसतात? हे जीवन झोपायसाठी दिलंय, आराम करण्यासाठी दिलंय? एवढं व्हॅल्युएबल शरीर नाही. माझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम आले, नॉलेज नव्हतं तेव्हापर्यंत ना मी त्या प्रॉब्लेममध्ये अटकत बसायचो. खात होतो बरं का, हवा पण घ्यायचो, झोपायचो पण, सगळं करायचो, मोबाईल पण पाहायचो, पण फक्त काम करायच्या वेळेस मला प्रॉब्लेम दिसायचा. बेसिक सगळं माझं जिंदगी जगायचो बरं का, मित्र, नातेवाईक, बायको, पोरं, सगळ्या सुखसुविधा भोगायचो. फक्त कामाचं विचारलं ना सर लय टेन्शन आहे. किती लोकांना ॲग्री आहे सर, खरं आहे मॅडम. फक्त काम करायला मनीष आहे मॅडम, प्रॉब्लेम काय लोकांना? प्रॉब्लेम आहे खायला, श्वास घ्यायला, झोपायला. मग तो ते खाणं बदलत नाही. टेन्शनमध्ये तर बायकोला म्हणतो गरम गरम कांद्याचे भजे कर, चहा कर. टेन्शनमध्ये माणूस लय खातो, किती लोकांना माहिती आहे? <laughs> खातो का नाही खात? फुल येऊन द्या, नंतर कळतं लई जेवण केलंय राव. आपण आता एक गेम खेळूया. लाईफ तुमच्या पाठीमागं प्रॉब्लेम देणार आहे, पण त्या प्रॉब्लेमचं काम आहे तुमच्या आयुष्यात तुम्हाला पकडणं, आणि तुमचं काम आहे पळत राहणं, त्याच्यावरून सुट्टी करणं आणि जिंदगीतले हसत राहणं.
दोन व्यक्ती पाहिजेत, एक जण प्रॉब्लेम असणार आणि दुसरा कोण असणार? लाईफ असणार. तो हसणार आणि पळत राहणार. कोण येतं? दोन जेंट्स. सो तुम्ही कोण? तुम्ही प्रॉब्लेम आणि तुम्ही कोण? जिंदगी. जिंदगी मतलब स्माइल, जिंदगी मतलब बैठे रहना, आगे चलते रहना. जिंदगी का नाम है ना, चलते रहो सुबह शाम, जिंदगी का यही है नाम, बराबर ना? मग तुमचं काम आहे जिंदगी चालत राहणं आणि तुम्ही प्रॉब्लेम आहेत. ई एम आयचा प्रॉब्लेम, नात्याचा प्रॉब्लेम, दुखण्याचा प्रॉब्लेम, मित्राचा प्रॉब्लेम, प्रॉब्लेमच आहे. तुम्ही यांच्या पाठीमागे यांना पिछा करायचा आणि तुमचा टास्क आहे या प्रॉब्लेमपासून सुटत सुटत सोडायचे पण हसायचे पण. चलो come on, start, three two one. सगळं हॉल तुमचा आहे, तुम्हाला पकडायचे यांना पकडा, प्रॉब्लेम आहे तुम्ही हसायचंय आणि पळायचंय. आता बघा, आता बघा, आता मला सांगा, आता यांना असं पकडलंय ना प्रॉब्लेमनी, तर हलू शकतात का नाही हलू शकत? यांना जर म्हणलं आय आयुष्यामध्ये ऍडमिट आहे, आता पळा, आम्हाला काय घेणं देणं नाही, प्रॉब्लेम लय मोठा आहे. हसणं चालू राहिलं बाई. ओ पोलीस आहेत तुम्ही, लुचवाडा थोडं, लुचवाडा. आणि त्याच्या सब प्रॉब्लेमच्या हाती लागायच नाही. बघा आता अविनाश सर एवढा डेंजर प्रॉब्लेम होते, त्यांनी सापासारखा विळखा घातला होता, अजगरासारखा. मग एवढा वेळ काय करत होते? एवढा विळखा घालतो तुम्हाला, तुमचा ई एम आय, तुमचा आजार, तुमची लाईफ बरबाद होईपर्यंत तुम्ही काय करतात? प्रॉब्लेम परत गळ्यापर्यंत येईपर्यंत झोपा काढतो हा. पण आता गाडी उचलून न्यायची बारी आली, बरं झालं बाईक उचलून न्यायची बारी नाही येऊ राहिली. म्हणजे तुमची जिंदगीत पार गळ्यापर्यंत नागोबा शंकर सारखा लटकतो, तोपर्यंत काय करतो तू? Right or wrong? So problem कुठल्या पण स्टेजचे असतील, जे थांबतात त्यांना प्रॉब्लेम पकडतो. जो रुक गया उसको प्रॉब्लम पकड़ेगा. यस और नो? ठहरा हुआ पानी और ठहरा हुआ इंसान सड जाता है. कोणाला कोणाला समजते माझं बोलणं? चलो आणखीन दोन जेंट्स पाहिजेत ज्यांना गेम समजलाय ना तुम्हाला. येस येस, तुम्ही लाईफ. चलो हे विशाल प्रॉब्लेम आणि गबाले सर लाईफ. सर तुमचं सगळं हॉल आहे, हे स्टेज आहे, तुम्हाला काय करायचं ते करा. डन. लाईफचं लाईफ म्हणजे काय? स्माईल. आणि प्रॉब्लेममध्ये अटकून राहायचं नाही. किती पण असून द्या पण मुवमेंट करत राहा, किती पण असून द्या पण नाही तर काही लोक प्रॉब्लेममध्ये असे राहतात. हे काय करू आता, प्रमोशन व्हायना, बिझनेस चालाना, धंदा चालाना, प्रॉब्लेम मिटाना. अरे मुवमेंट करत राहाय तर निघशील बाहेर. Right or wrong? Movement is very important. Three two one start.
एक प्रॉब्लेमला असं दाखवायचं, हे भागो, पळा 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 गबाले सर तिकडं. ह्या गेम मधून तुमच्या आयुष्यात जे आता सध्याला करंटली प्रॉब्लेम चालू आहेत त्याच्यात तुम्हाला काय प्रॉब्लेम आल्यावर डिप्रेशन नाही जात, प्रयत्न करणं बंद केल्यामुळे डिप्रेशन मध्ये जातो माणूस.
Yes sir, yes.
Problem आल्यामुळे नाहीये. प्रॉब्लेम दहा टक्के, पण दहा टक्के प्रॉब्लेम क्रिएट झाला म्हणून तुम्ही थांबलात तर तो शंभर टक्के क्रिएट होतो. पण तुम्ही सगळी तयारी कशासाठी करतात? तुमची सगळी तयारी कशासाठी आहे? यशासाठी. मग अपयशाची मानसिकताच नाहीये, लॉ ऑफ ॲव्हरेजची मानसिकताच नाहीये. आणि माहिती आहे आपल्याला, डॉक्टर लोक मानसिकता तयार करतात, हो मोठा श्वास घे बरं का, थोडं टोचणार आहे. काय करतात? मग तुम्ही स्वतःची प्लस तुमच्या टीमची मानसिकता तयारी केली पाहिजे अपयश झेलण्यासाठी. नाही तर फक्त यश मिळवण्यासाठी लोक तयार करतात लोकाला. स्कूल कॉलेजेस पण लोकाला आहे ना बैल करू राहिले, बैल. अपयशाला कसं झेलायचं याच्यावर लोकाला लेक्चर, याच्याची मानसिकताच तयार नाही केलेली लोकांची. मी मानसिकता केली बाबा, एवढ्या लेवलला जातोय का मी, लोकांची मानसिकता तयार करू राहिले. तुम्हाला पण मानसिकता तयार करावं लागेल, दोन्ही पण गोष्टी येणार आहेत. हे सगळे लाईफचे प्रॉब्लेम्स मधून जेव्हा तुम्ही पुढे जातात तेव्हा तुम्ही विनर समजला जातात.
सर, ॲक्च्युली आत्ता बघा, गबाले सर जिंदगी म्हणून पळत होते आणि विशाल गले सर प्रॉब्लेम म्हणून अ, पळत होते. पण गबाले सरांना ॲज अ जिंदगी तुम्ही एक कमांड दिली होती, प्रॉब्लेम तुमच्या पाठीमागे येणार आहे आणि तुम्हाला सुटायचंय. सर, आयुष्यात ज्यावेळेस आपल्याला काही कळत नाही त्यावेळेस असा एक आवाज आपण कमांड म्हणून जर स्वीकारला ना तर प्रॉब्लेममधून निघण्यासाठी बळ पण येतं आणि सोल्युशन पण सापडतं असं मला वाटतं.
यस, आतमध्ये सगळं भरलेलं आहे. जमिनीत बी टाकल्यावर कोंब फुटतो, येस ऑर नो? तुमच्या आतमध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही पण विचार आहेत, येस ऑर नो? तुम्ही ज्या विचाराला आत जागा करता ती जिंदगी तुम्हाला दिसायला लागेल. कॉम्प्युटरमध्ये जी फाईल ओपन करणार ती फाईल तुम्हाला दिसणार तुमच्या डेस्कटॉपवर, दिसणार का नाही दिसणार? फेसबुकवर तुमच्या ज्या मित्राला सर्च करणार तो दिसतो. तुम्ही भूताला सर्च करा, भूत पण दिसतील. हो, भूत टाकून बघा गुगलला. हा मॅटर हा नाहीये. तुम्ही आजच्या परिस्थिती कुठली आहे तुमची, त्या परिस्थितीतून तुम्ही अनालिसिस केलं पाहिजे, ही परिस्थिती का आली आणि आता मला काय बनायचं. चालेल?